सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे माझ्या व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात त्यांचे मनापासून धन्यवाद, आभार. आजच्या दिवसातील आपलं सकारात्मक वाक्य आहे, माझ्या निरोगी आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि माझ्या आयुष्यातील आनंदासाठी मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. वाक्य पुन्हा एकदा, माझ्या निरोगी आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि माझ्या आयुष्यातील आनंदासाठी मी कृतज्ञ आहे, आभारी आहे. आयुष्य जीवन म्हटलं की सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात पहिली गोष्ट शारीरिक कोणतंही व्यंग नसणं किंवा किंवा नाही आणि व्यंग तर नसणंच, प्रत्येक अवयव चांगला सुस्थितीतला, व्यवस्थित त्याचं त्याचं काम करणारा आणि कुठलाही रोग नाही असं खूप सुंदर आणि सुदृढ स्वास्थ्य, याला आपण म्हणतो की निरोगी आरोग्य हे खूप महत्त्वाचं असतं आयुष्य जगण्यासाठी. कुठलं काम करायचं आहे, पैसा हवा आहे, पोटाला अन्न पाहिजे, अन्न वस्त्र निवारा ह्या गरजा आहेत, पण त्या मिळवण्यासाठी शरीर आणि मन जर स्वस्थ असेल, निरोगी असेल तरच माणूस काम करू शकेल ना. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे निरोगी आरोग्य. तर हे मला लाभलेलं आहे म्हणून मी कृतज्ञ आहे, आभारी आहे, संपूर्ण ब्रह्मांडीय शक्तीची आभारी आहे, निसर्गाची आभारी आहे. तसंच संपत्ती. संपत्ती म्हणजे फक्त बंगला, घर, गाडी एवढ्यात पुरतंच मर्यादित असते का? तर नाही. संपत्ती माझ्या आयुष्यात मला भेटणाऱ्या व्यक्ती, माझ्या संपर्कात येणाऱ्या सकारात्मक चांगल्या व्यक्ती, माझे नातेवाईक, माझे नातेसंबंध, संसार असेल आपला, आपली मुलं बाळं, बायको नवरा, या अर्थाने ही या ही जी सगळी आजूबाजूच्या या ज्या शक्ती आहेत या खूप सुंदर आहेत, सकारात्मक आहेत. त्यांनी या सगळ्यांमुळे माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनात वृद्धी झालेली आहे, वाढ होत आहे. मग ही सुद्धा माझी खूप सुंदर संपत्ती आहे. ही संपत्ती मला निसर्गाने, ब्रह्मांडीय शक्तीने मला दिलेली आहे. या संपत्तीसाठी मी त्यांची आभारी आहे, कृतज्ञ आहे. तसेच आयुष्यात मिळणारा प्रत्येक गोष्टीतील प्रत्येक आनंद यासाठी सुद्धा मी खूप कृतज्ञ आहे, आभारी आहे.
ह्या एका वाक्यासाठी, एक वाक्य नाही हे, म्हणून मी ते तीन प्रकारे त्याच्यामध्ये असं थोडंसं वर्गीकरण केलं. एक म्हणजे निरोगी शरीर, निरोगी आरोग्य हे खूपच महत्त्वाचं आहे. हे जर माणसाचं व्यवस्थित असेल, मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे जर निरोगी असेल तर तो कोणत्याही संकटांना, कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊ शकतो, उभा राहू शकतो, दृढपणे पुढे जाऊ शकतो. संपत्ती आणि आनंद ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी संपूर्ण ब्रह्मांडीय शक्तीची, निसर्गदेवतेची, दृश्य अदृश्य शक्तींची, सजीव निर्जीव वस्तूंची, मला या सगळ्यांसाठी मदत करणाऱ्या अणुरेणूंची, प्रत्येक वस्तूंची, निसर्गाची मी आभारी आहे, कृतज्ञ आहे. आणि मी स्वतःची सुद्धा खूप खूप आभारी आहे, कृतज्ञ आहे. आजचं वाक्य परत, माझ्या निरोगी आरोग्यासाठी, संपत्तीसाठी आणि माझ्या आयुष्यातील आनंदासाठी मी कृतज्ञ आहे, मी आभारी आहे. कोणाची कृतज्ञ आहे? मी स्वतःची कृतज्ञ आहे, मी स्वतःची आभारी आहे. मी ब्रह्मांडीय शक्तींची आभारी आहे, मी दैवी शक्तींची आभारी आहे, मी निसर्गाची आभारी आहे, मी प्रत्येक सजीव निर्जीव वस्तूंचे आभारी आहे. माझा रोज प्रयत्न असतो की मी सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक वाक्य तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. तुम्हाला माझ्या या सकारात्मक ऊर्जेचा जर उपयोग होत असेल, ही ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, तुम्हाला त्यातून आनंद मिळत असेल, तुम्ही ती स्वीकारत असाल तर माझ्या व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.